रोटरी क्लब ऑफ विटा सिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या गरजू अपंगांसाठीच्या कृत्रिम हातोपाय शिबिरात आज तब्बल एकशे सहा गरजू अपंगांनी समक्ष उपस्थित राहून मापे दिले. सदर शिबिर आज रोजी श्री चौंडेश्वरी मंदिर विटा येथे संपन्न झालं. गरजू अपंगांच्या आवश्यकतेनुसार हाताची व पायाची मापं घेतली गेली. त्या मापानुसार आवश्यक तो कृत्रिम अवयव पूर्णपणे मोफत बनवून रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विटा इथं सरावासह बसवून देण्यात येणार आहे. साधू वासवानी मिशनच्या सहा तज्ज्ञांनी मापं घेऊन त्यांचे साचे बनवण्याचे काम केलं. स- सदरचे कृत्रिम अवयव हे आधुनिक तंत्रज्ञानानं बसवण्यात येत आहेत. फायबरपासून तयार करण्यात येणारे हे अवयव वजनाला हलके असल्यानं वापरण्यानं तुलनेनं खूप सोयीचे होणार आहे. या उपक्रमासाठी rotary club of Ichalkaranji textile city व साधू वासवानी मिशन पुणे यांचं सहकार्य लाभलं. शिबिरात सहभागी झालेल्या अपंग व त्यांच्या नातेवाईकांना रोटरी परिवाराच्या या सलग तिसऱ्या जयपूर फूट सामाजिक उपक्रमाबाबत कृतज्ञता व्यक्त केली. हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी विटा परिसरातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकारांच्या सहकार्यामुळे या शिबिराची माहिती सर्वदूर पोहोचवण्यास मदत झाली. त्यांच्यासह सहकार्य केलेल्या सर्वांचं व चौंडेश्वरी मंदिर उपलब्ध करून दिल्याबद्दल मंदिर व्यवस्थापनाचे आभार विटा रोटरी परिवाराने व्यक्त केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे किरण तारळकर, प्रवीण दाते, सचिन आबदर, सागर मेहत्रे, सचिन भंडारे, कांतीलाल जोगड, संदीप पाटील, अनिल देशमुख, रमेश लोटके, डॉक्टर नरेन म्हेत्रे, डॉक्टर रामचंद्र नलवडे, सुधीर बाबर, मनसूर पटेल, रोहित दिवटे यांच्यासह विटा रोटरीचे सर्व सदस्य, इचलकरंजी टेक्स्टाईल सिटीचे प्रकाश लाहोटी, हेमंत दोशी व राजेश सुराणा यांनी दिवसभर उपस्थित राहून योगदान दिलं. Rotary club of Vita city Sagar Mhetre, सचिव सचिन आबदर, अध्यक्ष किरण तारळेकर, प्रसिद्धी विभाग विटा रोटरी परिवार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.